एकावन्न रुपये, बावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये.
फ्लावर थोडी काळी टीके मालावर.
किती आहे सध्या? बरं, एक काम कर,
सहा रुपये किलो झाली फ्लावर, सहा रुपये किलो. अठ्ठावन्न गुणींचं वक्कल आहे फ्लावरचं. बघा काय बाजारभाव भेटतो.
त्याला काय
नितीन शेठ बोला. चाळीस गेले, अठरा बाकी.
चाळीस गेले का? कोणत्या गावात?
चांगला क्वालिटी माल आहे, पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
हा, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये. मग नको का? बर, साठ रुपये. सध्या काय करू? साठ रुपये बोलायचं कोणाला? उत्तम अंडे करा.
सहा रुपये किलो झाली फ्लावर. चांगला माल होता पण वल्ला आहे.
अंडे ए लाड घे, चल.
माल पाहू शकता.
किती? पस्तीस आहे ना? छत्तीस आहे सध्या.
कोबी
थांबा, बाजूला सरका, बाजूला सरका.
कोणता आहे रे?
छत्तीस छत्तीस गोणी
वाटप करू का? दहा एस एन
शंभर रुपये, शंभर रुपये,
छत्तीस पन्न्यांचं छत्तीस पन्न्यांचं वकल आहे.
पाच डीजे पाच सुरेश.
अकरा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये,
हा, चला सोळा बाकी, सोळा बाकी, सोळा. डीजेला नाही चालायचं, चालेल बरं. चला, सोळा बाकी.
एकशे पंचवीस कोणाचे? उत्तम तुझे ना?
छत्तीस पन्न्यांचं वकल आहे कोबीचं.
दहा बाकी, चला दहा. ओ दहा बाकी, दहा दहा बाकी बरं का,
हा, मग एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये.
दहा बाकी.
उत्तम तुझेच आहे ना? हा, पाच उत्तम पाच
चौदा रुपये किलो झाली. चौदा रुपये किलो झाली ही कोबी, चौदा रुपये किलो झाली.
दहा.
हा,
फ्लावर
साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर, शंभर रुपये, एकशे एक रुपया, अकरा रुपये, बारा रुपये, पंचवीस रुपये, एकशे सव्वीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस झाले उत्तमचे.
चांगला क्वालिटी माल आहे आपण. वा,
एकशे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये करा उत्तमला.
कोणती व्हरायटी?
धवल अकरा.
डबल व्हरायटी. एक पंधरा रुपये किलो झालं, पंधरा रुपये किलो. चांगला माल होता.
हा अकरा.
आणि माल सुक्का आहे हा, त्यामुळे चांगला बाजारभाव भेटलाय. माल पाहू शकता, चांगला माल आहे.
किती पुढं?
पंधरा रुपये किलो झाली ना? मागच्या वेळेस काय झाली ती? मागच्या वेळेस काय बाजार भेटला होता?
एकशे एक रुपया.
एकशे एक. बाजार वाढलेत.
किती जोगताले?
चांगला माल आहे, क्वालिटी माल आहे.
चाळीस रुपये.
फ्लावर चार रुपये किलो झाली, चार रुपये किलो. माल पाहू शकता, वल्ला माल आहे. मागचा जी पंधरा रुपये किलो जवळ झाली ही व- सुक्का माल होता आणि क्वालिटी माल होता, धवल व्हरायटी होती.
तू ये पुढे.
हा, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. तुम्हाला घ्यायचं ना मग?
पाच, दहा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस गेल्या, तेवीस.
अहो, तुम्ही घ्यायला पुढे जा.
किती जोकाले?
ते कोणचे?
सचिन धामरे, अहो बरोबर सांगा.
सगळं तीस आहे ते.
सात राहिले, सात.
सात राहिले रे.
अठ्ठावन्न अठ्ठावन्न.
फ्लावर साठ नव्याण्णव व्हरायटी आहे.
नवीन.
याचा मालक कोण आहे?
हा बोल.
या मोठ्या वाकल्याचा मालक कोण आहे?
साठ रुपये झाले ना तिथे. सत्तर रुपये, शंभर रुपये, एक
शंभर.
साठ नव्याण्णव,
रुपया, पाच रुपये,
पाच.
साठ नव्याण्णव व्हरायटी आहे.
एकशे पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, तीस रुपये, एकशे रुपये करा.
अकरा करा. पंधरा करा. वीस. पंचवीस. तीस.
तेरा रुपये किलो झाली. सुक्का माल होता. साठ नव्याण्णव व्हरायटी.
हॅलो बाबा, वल्ला माल आहे सगळं.
धरा, कोणत्या आहेत या?
जरा पुढे येत जा, माल देताय त्यांनी.
या फ्लावर किती आहेत?
फ्लावर
दहा रुपये, दहा रुपये झाले उत्तमचे.
किती आहेत?
दहा रुपये झाले उत्तमचे.
पंधरा करा ना.
पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस, अठ्ठावीस रुपये, तीस रुपये.
करा. करा.
उत्तमला सत्याला.
तीन रुपये किलो झाली फ्लावर, तीन रुपये. माल वल्ला आहे.
पंचवीस.
निवड करीत जाऊ, निवड शेतकरी.
फ्लावर
अय जात्या, याच्यात आमोर कर जा, नेऊन घे बरं का पाठी.
हा, दहा अमर.
नाही नाही, पुढं घेतले पुढं आई काही पाच घेतले ना तिथं.
हा, पाच घेतलेत ना.
वल्ला आहे का हो?
हो, मालक कोण आहे हो? निवड करीत जा.
हा, चला, पंधरा बाकी.
हॅलो, हा बोल केशव. हा, पंधरा फ्लावर, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये,
अमरला गेले, पंधरा बाकी. पंच्याहत्तर.
व्हरायटी कोणती?
शंभर रुपये,
पंच्याऐंशी.
व्हरायटी कोणती?
हा, डबल.
शंभर रुपये, शंभर रुपये.
डबल व्हरायटी आहे.
उत्तम हंडे.
पंधरा पंधरा, शंभर रुपये.
दहा रुपये किलो झाली.
पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये जिल्हा.
फ्लावर
काय मागायचं?
दहा रुपये किलो झाली फ्लावर, दहा रुपये किलो.
हो हा.
डबल व्हरायटी
बदलायची रे, खरंच बदलायची.
काय सर? आज इथे शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर
फ्लावर डबल व्हरायटी परत.
पंधरा बावीस पंधरा बावीस पंधरा बावीस.
रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये जिल्हा.
सॉरी, पंधरा बावीस व्हरायटी आहे.
काय मार्का?
दहा रुपये किलो जा दहा रुपये किलो झाली.
आठ एक
पंधरा बावीस व्हरायटी होती.
या किती आहेत?
दहा वीस तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये.
फ्लावर.
पाच आहेत, पाच.
चार चार
हे पाच आहे ना?
फक्त बदलाय ना तो. सत्तर रुपये चिकुला बात धरून तीन दे.
सात रुपये किलो झाली, सात रुपये किलो.
एक कर तो झाला ना रे.
या किती आहेत?
पाच दहा रुपये, दहा रुपये.
हलका मध्ये बदलाय ना.
नाही वाटत बदल.